अक्कलकोट तालुक्यातील मौजे गोगाव या ठिकाणी मोठ्या उत्साहात विविध विषयांवर चर्चा करत खेळीमेळीच्या वातावरणात सरपंच वनिता मधुकर सुरवसे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा संपन्न झाली. यावेळी सरपंच वनिता सुरवसे यांनी सार्वजनिक स्वच्छता आणि आपले वैयक्तिक आरोग्य यांचा कसा संबंध आहे हे पटवून देताना सभेचे प्रास्ताविक केलं आणि ग्रामसभामध्येच हागणदारी मुक्त गाव करण्यासाठी ठराव पास करून घेतला. जी व्यक्ती शौचालय घरी असूनही वापरत नाही त्यांना यापुढे ग्रामपंचायतीमध्ये कोणताही दाखला मिळणार नाही आणि शासनाच्या कोणत्याही योजनांचा लाभ घेता येणार नाही. कारण रोगराईपासून मुक्त व्हायचं असेल तर हागणदारी मुक्त गाव असणं फार गरजेचं आहे, असं सरपंच वनिता सुरवसे यांनी ग्रामसभेत सांगितलं आणि हा ठराव सर्वांनी एकमतानं मंजूर केला. यावेळेस स्वच्छता अभियान समृद्धी लेबल बजेट 2022-23 अंदाजपत्रक तयार करून मंजुरी घेणं, माझी वसुंधरा अभियान GPDP 2022-2023 आराखडा यांसह विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. नवीन तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून विनोद आलुरे यांची निवड ग्रामसभेतून करण्यात आली. तर सरपंच वनिता सुरवसे यांनी नवीन तंटामुक्ती अध्यक्षांचा सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छाही दिल्या. यावेळेस ग्रामस्थांच्या विविध अडचणींचे निराकरण करून विविध विषयांची माहिती ग्रामसेवक विक्रम घाटे आणि उपसरपंच कमलाकर सोनकांबळे यांनी दिली. ग्रामसभा संपल्यानंतर 15 वित्त आयोगातून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेस देण्यात आलेल्या 250 लिटर RO filter मशीनचं सरपंच वनिता सुरवसे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळेस माजी सरपंच आणि विद्यमान सदस्य प्रदीप जगताप, ग्रामपंचायत सदस्य ललिता कलशेट्टी, त्याचबरोबर लक्ष्मण बिराजदार, चंद्रकांत गायकवाड, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वर्ग, ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, सर्व गावकरी इत्यादी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, Aaj 24 Taas, अक्कलकोट. नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 Taas सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.